इथं आपल्याला खांडोळीची भाजी करायची. याच्यासाठी मी शेंगदाणे घेतले भाजून, खोबरं घेतलं भाजून, खडा मसाला घेतला आपण भाजून. आता आपण पाट्यामध्ये सर्व वाटून घेऊ, बारीक करून घेऊ पाट्यावरच. छान असा गोळा तयार करायचा, त्याचा पेस्ट तयार करायचा बारीक. पाट्यावरची भाजी खूप छान लागते खांडोळीची. इथं आपल्याला खांडोळीची भाजी करायची तर सर्व साहित्य घेतले मी इथं आणि छान मस्त मी वाटून घेतले. मिक्सरमधून भाजीची चव वेगळी लागते आणि पाट्यावरची वेगळी लागते. त्याच्यामुळे मी ना पाट्यावरची भाजी जास्त करते. मला पाट्यावरची भाजी खूप आवडते. विदर्भातली भाजी नक्की तुम्ही करून पहा, पाट्यावरची खूप छान लागते. आता हे सर्व आपण मस्त वाटून घेऊ. इथं मी खाकस घेतला, तेजपत्ते होते ते पण मी भाजले, तेजपत्ते पण घेतले मी इथं. आणि इथं मी दोन गोळे तयार केला होता, तर अर्धा मी तेलात टाकला, अर्धा एका भाजीसाठी ठेवला. आपल्या इथं दोन भाग करायचे भाजीची. आणि हरभऱ्याची डाळ मी रात्री भिजू घातली होती, ती मी पाट्यावरच वाटून घेतली बारीक. आणि त्याच्यानंतर मी ते कढईत मी याच्यानंतर कांदा टाकला. कांदा आता मस्त आपण भाजून घेऊ. इथं भाजी आपली एक भाजी आता तयार झालेली आहे. आता हेच आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे, बेसनाचं बगदं तयार करायचं आहे. त्याच्यासाठी मी याच्यात तेल टाकले, लसण जिऱ्याचा पेस्ट टाकला आणि कांदा एका साईडनं आपला कांदा पण होत आहे तेलात. कांदा एकदम मस्तपैकी भाजून घ्यायचा. याच्यात आपण याला मसाले टाकायचे. आपण दोन गोळे तयार केले होते, एक गोळा मी याच्यात टाकून देते आणि एका गोळ्याची आपण भाजी केली. अशा दोन भाज्या करायच्या खांडोळीच्या आपल्याला. हा गोळा मी टाकून देते आणि तेलात एकदम चांगला होऊ देते. कमी गॅसवरच आपल्याला हा होऊ द्यायचा, म्हणजे तो जळत नाही. आता हा मस्त आपल्याला परत परत करायचा. याच्यानंतर याच्यामध्ये मी सर्व त्याला टाकून नंतर आपल्याला याच्यात खीस पण टाकायचा आहे. जे आपण खोबरं बारीक केलं होतं, खिसलं होतं, ते खीस पण टाकायचं आहे आपल्याला याच्यात. आधी मसाला आपण मस्त भाजून घेऊ एकदम चांगला. आणि याच्यानंतर मी तेल टाकले याच्यात आणि याच्यात मी आता तिखट टाकते चवीनुसार. तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही टाकू शकता. चवीनुसार मी तिखट टाकले आणि इथं गरम मसाला टाकला. खांडोळीच्या भाजीला गरम मसाला खूप आवश्यक आहे. गरम मसाला टाकला ना भाजी खूप छान येते आणि चांगली पण चविष्ट भाजी येते ना. आणि हळद टाकली थोडीशी. आता सर्व एकजीव करते मी. एकजीव केलं, हे सर्व मिक्स करायचं. याच्यानंतर आता आपल्याला खोबरं खिसलं होतं आपण, हे खीस टाकतो मी. खीस दिलं मी टाकून सर्वच. आता हे सर्व आपल्याला एकजीव करायचं आहे आणि छान मस्त होऊ द्यायचं आहे. मिक्स करून घेते मी आता हे सर्व चांगलं.
मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याच्यातनं आपण जो कांदा भाजून घेतलेला आहे तो कांदा पण आपल्याला याच्यात टाकायचा आहे. हा कांदा मी सर्व टाकून देते याच्यात. आता तुम्ही पाहू शकता कांदा मस्त भाजलेला आहे तेलामध्ये. एका साईडनं आपण कांदा होऊ दिला, त्याच्याच्यानं आपली भाजी झटपट होते. आता मी याच्यात कांदा टाकला, हे सर्व मी एकजीव करते. मिक्स करून घेतलं मी हे आणि हे आपल्याला 5 मिनटं होऊ द्यायचे. कांदा झालेल्यामुळे लवकर होते. याच्यानंतर आपण जे आपण बेसनाची डाळ घेतली होती ते मी बारीक घेतली करून आणि ते पण याच्यात टाकून देते. इथं आपल्याला हे पण आता एकदम एकजीव करायचं आहे, मिक्स करायचं आहे मसाल्यामध्ये. हे आपल्याला होऊ द्यायचं आहे 5 मिनटं. याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं. झाकण ठेवलं मी. आता हे बारीक करते. हे सर्व एकजीव करून घेतलं मी इथं. हे आपल्याला 15 मिनटं होऊ द्यायचं आहे. चांगलं मस्त एकजीव केलं मी हे पूर्ण. पाहू शकता तुम्ही, खूप चविष्ट लागते, खूप छान लागते. आणि याच्यानंतर मी इथं तवा ठेवला, याला थोडंसं तेल लावलं, बेसन भिजवलं होतं मी. बेसनचं आपल्याला धिरडं बनवायचं, तर एक धिरडा बनवायचा आपल्याला, चांगलं होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर तो उलटून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनं होऊ देतो मी हा उलट पालट कधी करून. आपलं धिरडं इथं झालेलं आहे. याच्यानंतर जे आपण बगद केलं होतं ते आम्ही इथं या धिरड्यावर टाकलं आहे. गोल रोल केला मी त्याचा तयार. आणि आता हा एका साईडने ठेवते, नंतर कट करू शकतो आपण. तर कट करून घ्यायचं आपल्याला, चाकूने कट करून घेते मी इथं. लहान लहान तुकडे करायचे त्याचे तयार. प्लेटीत मी भाजी काढली, भाजी आपली झालेली आहे, तुम्ही पाहू शकता खूप छान झाली आपली भाजी. आणि याच्यानंतर ते गोळे मी इथं टाकून देते. खूप छान झाली, पाहू शकता तुम्ही, मस्त चविष्ट भाजी झाली. चविष्ट भाजी आपली तयार आहे खांडोळीची, नक्की करून पहा.